थांबा थांबा, ही गार्लिक शेव मुलांसाठी आहे पण मोठेच आधी संपवून टाकतात. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने गार्लिक शेव घरच्या घरीच बनवली ना तर बाहेरची विसरून जाल. नमस्कार मंडळी, मुलांचा कोरडा खाऊ भाग 4 मध्ये आज आपण बनवतोय चटपटीत आणि कुरकुरीत अशी गार्लिक शेव. ही बाहेरच्या शेवसारखी चटपटीत व्हावी म्हणून मी कोणते 2 सिक्रेट पदार्थ घातलेत हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे एका मोठ्या ताटामध्ये मी 3 वाट्या बेसन घालते. या ताटाला मी आधीच तेल लावून घेतलेलं होतं थोडंसं. आता या बेसनामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचे. त्यानंतर पाव चमचा ओवा घालत आहे. मी असाच घातलेला आहे ओवा, पण तुम्ही घालू नका, का ते मी पुढे सांगणारच आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं, चवीप्रमाणे तिखटही घालत आहे. ही बेडगी मिरची पावडर आहे, जास्त तिखट नाही पण यामुळे रंग छान येतो. थोडंसं मिक्सरने मिक्स करून घेतल्यानंतर याच्यात आपल्याला हे लसूण आणि कढीपत्त्याचं पाणी घालायचे. काय केलं मी, एक 17 ते 18 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि थोडंसं कढीपत्ता घेतला, ते मिक्सरमधून बारीक असं पेस्ट करून घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी घातलं आणि मग ते गाळून घेतलं आहे. अशी जर लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट याच्यामध्ये घातली ना तर शेव करताना ते सोऱ्यामध्ये अडकून बसतं आणि शेव करता येत नाही, म्हणून अशा प्रकारे पाणी घालायचं आहे आपल्याला लसणाचं. आणि आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे परत एकदा या मिक्सरनेच मिक्स करून घ्यायचंय. जर सरळ हातानेच हे भिजवायला घेतलं तर खूप सारं हाताला चिटकून बसतं, त्यामुळे थोडंसं असं मिक्स करून घेऊया आणि मग हातानेच आपण हे शेवसाठीचं बेसन पीठ भिजवून घेऊयात. दिवाळीच्या वेळेस आपण खारी शेवचा व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि यूट्यूबवरचा तो चौथाच व्हिडिओ होता आपला, म्हणजे आपल्या चॅनलवरचा. त्याला अगदी 10,000 व्ह्यूज क्रॉस केलेले होते आणि तोच व्हिडिओ मला प्रोत्साहन देणारा ठरला पुढचे व्हिडिओज बनवण्यासाठी. तुम्ही जर तो अजूनही बघितला नसेल तर एकदा जाऊन नक्की बघा. कोणत्याही प्रकारे सोडा किंवा तेलाचं मोहन न वापरता कुरकुरीत खारी शेव कशी बनवायची हे परफेक्ट असं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथं थोडं थोडं पाणी घालत मी हे शेवसाठीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण एक सोऱ्या घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून हे पीठ घालूया. हे काही भिजत वगैरे ठेवायची गरज नसते, लगेचच शेव करायला घेतली तरीही चालते. तर आता चमच्याच्या साहाय्यानेच मी हे सोऱ्यामध्ये भरून घेणार आहे, कारण हाताला खूप चिटकतंय म्हणून.
सोऱ्यामध्ये बेसन पीठ भरेपर्यंत इकडे तेलही गरम करायला मी ठेवलेलं आहे. तसं तर शेव ही खूप साधी सोपी रेसिपी आहे, तरी पण बऱ्याच जणांची शेव मऊ पडते, कुरकुरीत होत नाही किंवा जरी ती सुरुवातीला कुरकुरीत झाली तरी ती शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाही. असं का होतं याच्यासाठी मी तुम्हाला 1-2 टिप्स पुढे सांगणार आहे. आता सोऱ्यामध्ये पीठ भरून झाले, आपण हा बंद करून घेऊयात. हे वरचं लावल्यानंतर थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये जर हवा भरली असेल तर ती हवा निघून जाते. आता लगेचच आपण शेव करायला घेतोय. तेल इथे छान गरम करून घेतलेलं आहे. कुरकुरीत शेव होण्यासाठी आणि ती शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी तेलाचं तापमान अतिशय गरजेचं असतं. तेल मध्यम गरम असावं, जास्तही गार नको किंवा अति गरम नको. जर गार तेलामध्ये शेव सोडली ना तर त्याच्यामध्ये भरपूर सारं तेल राहतं. अगदीच कडकडीत तेलामध्ये शेव सोडली तर ती शेव वरवरून तळली जाते आणि परत मग मऊ पडते. त्यामुळे तेलाचं तापमान मध्यमच ठेवायचं आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. इथे बघा आपला शेवचा पहिला घाणा तळून झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरीही शेव आपल्याला करून घ्यायची आहे सगळी. अजून एक इथे टिप सांगते की शेव तळताना कधीच जास्त वेळा अलटपलट करायची नाही. दोन्ही बाजूनी एकदा एकदाच ती तळून घ्यायची, म्हणजे मग त्याच्यामध्ये तेल राहत नाही. शेव तळेपर्यंत मी तुम्हाला सांगते की सुरुवातीला का म्हणाले मी ओवा असा घातलाय पण तुम्ही घालू नका. तर काय होतं, अख्खा ओवा जर घातला तर सोऱ्याच्या खाली जी चकती आपण लावलेली असते ना त्याच्या छिद्रांमध्ये ओवा अडकून राहतो आणि सगळ्या छिद्रांतून एकसारखी शेव पडत नाही. अगदीच करायला येत नाही शेव असं नाही होत, पण सगळीकडून व्यवस्थित अशी ती बाहेर पडत नाही. म्हणून अख्खा ओवा न घालता तो लसूण आणि कढीपत्ता वाटताना वाटून घ्यायचा आणि सेम त्याप्रमाणेच गाळून घ्यायचा, म्हणजे शेव करायला अवघड जाणार नाही. इथे आपली सगळी शेव करून तयार झालेली आहे. मी आता ही चुरून घेणार आहे. तुम्हाला हवं तर अशीही खाऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण मीठ, तिखट आणि लसूण कढीपत्त्याचं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे खूप छान असा फ्लेवर या शेवला आधीच आलेला आहे. पण अगदी चटपटीत अशी आपण ही शेव करतोय, लसूणी शेव करतोय, त्यामुळे आपल्याला ही चुरून घ्यायची आहे. अजून याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचे आणि ते कोणते 2 सिक्रेट पदार्थ आहेत त्याच्यामुळे आपली शेव अगदी बाजारासारखी होणार आहे तेही तुम्हाला सांगायचे. अगदीच बारीक अशी शेव ही करून घ्यायची नाही, थोडीशी चुरून घ्यायची, म्हणजे अशी मोकळी झाली पाहिजे त्याचे वेडे. पाऊण वाटी शेंगदाणे मी तेलामध्ये घातले. आता तेही आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचेत.
बघा, इथं आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. टिश्यू पेपरवरती हे मी काढून घेते. खरं तर याच्यामध्ये ना ते छोटे छोटे घुंगरू शेंगदाणे वापरले तर खूप छान लागतात, पण हे आपले घरचे शेंगदाणे असल्यामुळे मी असेच वापरलेले आहेत जे आहेत ते. आता पाऊण वाटी डाळेही घातलेले आहेत तेलात. हे पण छान असे थोडासा रंग बदलेपर्यंत तळून घेऊया. आपले डाळे तळून झालेले आहेत. त्याच टिश्यू पेपरवरती डाळे पण काढून घेऊया. म्हणजे जर जास्तीचं तेल राहिलेलं असेल तर टिश्यू पेपरवरती काढल्यामुळे निघून जातं. आता याच्यात आपल्याला लसूण घालायचा आहे. तर साधारण पाव वाटी लसूण मी सोलून घेतला आणि त्याला ठेचून घेतलेला आहे. जास्त बारीक करायचा नाही, फक्त तो ठेचून घेतलेला आहे. आता हा लसूणही आपल्याला छान खरपूस असा तळून घ्यायचा आहे. अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही. जर लसूण कच्चा राहिला ना तर आपली शेव मऊ पडू शकते, त्यामुळे लसूण तळताना खास अशी काळजी घ्यायची. आपला लसूण तळून झालाय, तो पण काढून घेऊया. आज आपण गार्लिक शेव करतोय म्हणून थोडा जास्तच लसूण वापरलेला आहे, म्हणजे शेव करतानाही वापरला आणि आत्ता तळूनही घेतलेला आहे. लगेचच कढीपत्ताही तळून घेतोय. हा तळतानाही लक्षात ठेवायचं की तो छान कुरकुरीत तळला जावा. जर मऊ राहिला तर शेवही मऊ पडू शकते. कढीपत्ताही काढून घेऊया आपण. कोणत्याही प्रकारच्या चिवड्यामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर मात्र खूप भारी लागतो, त्यामुळे नक्कीच घालायचा. आता हे सगळं आपण या चुरलेल्या शेवमध्ये घालूया. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार डाळे शेंगदाणे कमी जास्त केले तरीही चालतात. आता याच्यात मी चवीप्रमाणे लाल तिखट घालते. ही बेडगी मिरची पावडरच आहे, यामुळे रंग तर छान येतो पण उष्णतेचा किंवा पोटामध्ये जळजळ होण्याचा त्रास होत नाही. सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे 2 सिक्रेट पदार्थ, ते म्हणजे काळं मीठ आणि आमचूर पावडर. खरं तर हे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार घालायचं. तर मी अर्धा चमचा काळं मीठ घातलं, त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर घातली. जर कमी वाटलं तर परत अजून थोडंसं घातलं तरीही चालतं. हे सगळं आता व्यवस्थित असं मिसळून घ्यायचे.
आमचूर पावडर आणि काळं मीठ या दोन्हीमुळे आपल्या गार्लिक शेवला अशी चटपटीत टेस्ट येते, एकदम जबरदस्त अशी. जर तुमच्याकडे काळं मीठ आणि आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी चाट मसाला घातला तरीही चालणार आहे, त्यानेही चव खूप छान येते. तर इथं आपली अगदी बाजारामध्ये मिळते ना त्या चवीची लसुनी शेव किंवा गार्लिक शेव तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते किती शेव तयार झाली आहे आपली. इथे डब्बा ठेवलाय, सरळ या डब्यामध्ये आता ही आपण शेव भरून ठेवणार आहोत. स्टीलचा डब्बाच आहे पण याच्यामध्येच ही शेव अगदी महिनाभरापर्यंत आहे अशी कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. कारण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे लसूण, कढीपत्ता किंवा बाकी सगळी जिन्नस अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे आपली शेव मऊ पडत नाही. इथे जरी 618 ग्रॅम दिसत असली तरी करताना सगळ्यांकडून खाल्ली गेलेलीच आहे, त्यामुळे साधारण 0.75 किलो इतकीही बनते असं म्हणता येईल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.